बघा इकडे कॅमेरा. इकडे कॅमेऱ्यात बघा.
अं, तुम्ही बघू शकता. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलचं नाव आहे निशा अँड मम्मी रेसिपी. तर आजचे सकाळचे सात वाजलेले, तर ही तुम्हाला माझी गडबड दिसत असेल. मी आज काय एवढी लवकर तयार झाली. आधी मी माझा लुक दाखवते तुम्हाला. तर ही अशी छान मी साडी घातलेली आहे. तर पदर आहे असा. आणि हे आणि ही माझी मैत्रीण आहे सीमा, तिने हे मस्त मला ब्लाऊज शिवून दिलंय, खूप छान शिवलं तिने. तर आजची ही आमची लगबग मी तुम्हाला सांगते का आज आम्ही एवढं लवकर का उठलो, परत आता पुढे काय आहे, तर मी थोड्याच वेळात तुम्हाला सांगते आणि दाखवते. तर मी तुम्हाला दाखवलं का मी नेक्स्ट तुम्हाला दाखवते. तर आज आहे मम्मीचा मेकअप. तर बघा मम्मी बसलेली आहे. मम्मी
बघा मी आता अशी दिसते, नंतर मी माझा लुक तुम्हाला दाखवेल हं का, बघत राहा तुम्ही.
हां चला तर तर मम्मीचा जेव्हाही मेकअपमध्ये मध्ये स्टार्ट होईल तर मी तुम्हाला दाखवेलच पुढे.
चला मग.
तर आता मम्मी बसली मेकअपला, आम्ही स्टार्ट करतो.
ओके.
तर मम्मी बघा किती सुंदर दिसते मम्मी. हां तर मम्मी दाखव लुक सगळ्यांना. तर मम्मी किती गोड दिसते बघा. तर आज मम्मीचा फोटोशूट आहे. मी पूर्ण आज तुम्हाला लुक दाखवते मम्मीचा, बॅकने दाखवते. तर हे पूर्ण मी असा खोपा वगैरे सगळं झालंय तयार. असा खोपा लावला इकडे. ही हेअरस्टाईल आहे, कारण की मम्मीची खूप पातळ हेअर आहे. तर मम्मी हा हा किती गोड दिसते बघा माझी मम्मी. तर मम्मीने आज काष्टा घातलेला आहे नऊवार. तर हे बघा.
तर बघा माझा खूप दिवसानंतर माझा मेकअप झालेला, बघा हा असा मेकअप केलेला आहे मी.
<laughs>
तर तुम्हाला कसा वाटतो मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
हां तर बघा मम्मी छान दिसते. तर आता मी निघतो, मी नेक्स्ट दाखवते तुम्हाला. तर बघा आम्ही इथे हे लोकेशन तुम्ही बघितलं असेल, आम्ही तपोवनमध्ये आलो आहे मम्मीचे फोटोशूट करायला. तर हे बघा किती छान ग्रीन सगळं दिसतंय आणि पावसामुळे छान वातावरण झालंय. तर मम्मी बघा किती गोड दिसते. तर हा मम्मीचा पूर्ण लुक आहे, तसा मी तुम्हाला दाखवलाच. आता मम्मीचे फोटोशूट होणार आहे, तर ते तुम्हाला उद्या दिसेलच. तर फोटो आपले दादा ते पण आलेले आहे. तर आता मस्त मम्मीचा फोटोशूट होईल, मी दाखवते परत पुढे तुम्हाला. तर तुम्ही बघितलंच मम्मीचे फोटोशूट चालू आहे एकदम छान. आणि छान वातावरण झालेलं आहे, असं वाटतं पाऊस येईल, पण बऱ्यापैकी आम्ही पटपट फोटो काढून घेऊ, पाऊस नको यायला. आणि आमचे फंक्शन स्टार्ट झालेले आहे. तर असे सुंदर सुंदर आता फोटो चालू आहे मम्मीचे, तर पुढे दाखवतो. तर मम्मीची मस्त ताट घेऊन छान फोटो काढताय. हे बघा, तुम्ही जर मम्मीचं बॅगचं बघितलं नसेल, हेअरस्टाईल आहे बघा, तुम्ही बघू शकता. आता छान मस्त फोटोशूट चालू आहे आणि मम्मी खूप खुश आहे आणि त्यात आम्ही खूप खुश आहे.
का मम्मी खुश आहे.
एक चालताना घेऊ.
तर ते दादा ते एकदम प्रॉपर मम्मीला सांगताय का व्यवस्थित पोज किंवा चालणं. तर हा तुम्ही सीन बघू शकतात, हा तपोवनमधला आहे आणि इथे सगळे फोटोशूटला येतात, बघू शकता तुम्ही हे बघा. आणि इथे म्हणजे फोटोला पण खूप छान लोकेशन आहे. <laughs> तर बघा छान मम्मी मस्त पोज देते. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये छान मम्मीचे फोटोही क्लिक जेही के केलेले असेल मी तेही तुम्हाला मी शेअर करेल.
इकडे बघा, तिकडे तिकडे बघा, बघा इकडे कॅमेरा आता. ताटाकडे बघा आता. मा ताटाकडे बघा. वेट, तसंच थांबा. बघा इकडे कॅमेरा, कॅमेरा बघा मॅडम.
लय हसायला आलं तर तोंड सवय नाही एवढी हसायची.
मग
सवय नाही, सवय नाही.
चला तिकडे.
चल हळू मम्मी.
साखर दिले का माझ्या?
हो
तर
पिशवी
इकडे जायचंय का त्या साईडला?
आता ह्या घाल.
साईड
बघा इकडे कॅमेरा, इकडे कॅमेऱ्यात बघा.
तुम्ही बघू शकतात पाऊस सुरू झालेला आहे. हे बघा मी दाखवते. आणि पावसाने थोडीशी आमची फजिती केलेली आहे.
ब्लॅक ते घालते मी तयार थोडं.
हे बघा, नाही आणलं नाही आणलं.
बस ना.
हे बघा पाऊस स्टार्ट झाला आहे, थोडा भुरभुर आहे.
या तुम्ही, काय या तुम्ही सगळं. लुक हनुवटी थोडी खाली.
मम्मी बघा किती छान छान मस्त पोज देते. माझी मम्मी एव्हरग्रीन आहे. बघा किती गोड दिसते ती. आणि आता बऱ्यापैकी पाऊस गेलेला आहे इकडे.
इकडे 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 बघा.
तर छान छान मस्त दादा फोटो पोज सांगता आहे त्यांना मम्मीला. काय मम्मी कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त.
हां ते कसं सवय नाही ना एवढं हेवी डोक्यावर एकदम खोपा वगैरे लावलाय.
एक दोन झाड
झाडात चला.
<laughs> मम्मीची इच्छा आहे झाडांमध्ये फोटो काढावे.
पानांना हात लाव.
असं पान पकडा आता. पुढे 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 थोडं पुढे.
किती छान लोकेशन हे, खूप छान लोकेशन हे बघा, किती छान आणि मस्त हिरवे हिरवे पानं, सगळं ग्रीन ग्रीन मस्त दिसतंय.
पानांना हात लावा, तिथंच बघा त्याच्याकडे. दोघे हात लावा. हा,
इकडे मुलांचं मस्त चालू आहे फोटोशूट, यांचे यांचे स्वतःचे फोटो काढताय.
इकडून या.
कारण काय रे, कशी दिसते आपली आई?
काय एक नंबर.
<laughs> साई, आई का तू?
बघा बघा त्याच्याकडे.
<laughs> तर मम्मीची इच्छा होते का ह्या फुलांमध्ये मस्त छान माझे फोटो काढावे.
इकडे बघा समोर.
तर आता इथे दादा काढताय फोटो इथे.
हात खाली घ्या.
तर बघा माझ्या मुलींना दोघींना पण खूप हौस होती का मम्मीचे फोटोशूट करायचे. आमच्या इकडे फोटोशूट करण्यासाठी खूप जागा आहेत, तपोवन आहे, काळाराम मंदिर आहे, अजून भरपूर ठिकाणी त्र्यंबकेश्वर रोडला पण खूप आहेत. तर त्यांनी माझी ही पूर्ण सगळे हौस पूर्ण केली आहे. नाही आपल्याला कोणाच्या याच्यावर तर मी पण स्वाभिमानाने जगते.
बघा आता आम्ही घरी आलेलो आहे. तर मी आता व्यवस्थित आणि व्यवस्थित लुक दाखवते मम्मीचा. मम्मीने काय ज्वेलरी घातली तीही दाखवते, कारण की फोटोशूटवाले जरा रागवत होते, पटकन या पाऊस येईल असं. तर आता मी व्यवस्थित दाखवते. तर सगळ्यात प्रथम मम्मीने पायातल्या पैंजण कशा घातल्या आहे त्या बघा, किती सुंदर आहे. तर ह्या पैंजण घातलेल्या आहे दोन, किती गोड दिसतंय मम्मीचे पाय. आणि मम्मीने असा कास्ट नऊवार घातलेली आहे. ही ब्राह्मणी टाईप आहे. नेट याचा असा हे दिला ना मम्मी, नेटमध्ये दिलेला आहे.
नेटचा पदर आहे त्याच्यामध्ये
हां, नेटचा पदर आहे. आणि इथे आपला पूर्ण साडी अशी. तर हे बघा, खूप सुंदर आहे ही साडी नऊवार. <laughs> आणि मम्मीला मी बांगड्याचं सगळे रात्री मी सगळी तयारी करून ठेवली होती मम्मीची. तर हे बघा, असा मम्मीचा मी हा पूर्ण तयार करून दिला होता बांगड्यांचा सेट. तर किती छान दिसतोय.
सेट तयार केलेला.
आणि परत मी ज्वेलरी दाखवते तुम्हाला. तर मम्मीने ही ज्वेलरी घातलेली आहे. तर हे बघा, हा मस्त हार घातलेला आहे. आणि वरती हा एक आहे छोटा, हे बघा, हा पण मस्त दिसतोय. आणि ही ठुशी आहे, तर ही अशी थोडी कडक आहे, ही माझ्या लग्नाची आहे. तर मम्मीला म्हटलं तू घाल, यावर जाईल ती, एकदम छान दिसते. आणि यावर आता हे झुमके घातलेले आहे. तर हे बघा, हे झुमके आहे आणि हे वेल लावले मी मस्त. आणि नथ घातली मम्मीनी, खूप जवळून आल्यावर जरा हे दिसतं. नथ वगैरे घातली आहे. बॅगचं दाखवते हेअरस्टाईल वगैरे. तर आता मम्मीचे हे पातळ हेअर असल्यामुळे ना जास्त बीट्स पण बसत नव्हते. तर हे बघा, हे मी पूर्ण असं लावलं आहे. बघा, इथे बीट्स आहे, इथे एक पडला वाटतं मम्मी. तर इथे हे पूर्ण हे चंद्राचं मी तुम्हाला घेतलं होतं बघ, बघितलं होतं मी घेताना दाखवलं होतं तुम्हाला. तर हे असं लावलं आहे, इकडे खोपा लावला आहे आपला.
मम्मीची खूप पातळ हेअर आहे, तरी पण बऱ्यापैकी मी आणि जिप्सी लावली, तुम्ही बघू शकतात हेअरस्टाईल अशी झालेली आहे, ही जिप्सी लावलेली आहे. तर बॅकने ये मम्मी अशी गोल फिर, तर मस्त. हां, तर मम्मी अशी गोड दिसते. तर मुलांना पण जास्त काय बोलायची सवय नाही आहे. तर मम्मी तुला काय बोलायचं आहे? आज तुझे छान फोटोशूट झाले.
खूप माझे फोटोशूट झाले आणि जी इच्छा होती माझी ती सगळी पूर्ण झालेली आहे माझी इच्छा.
<laughs>
आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आजचा लुक माझा कसा वाटला तोच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर
तर मम्मी आज तुला आज छान आपले फोटोशूट झाले, तुला काय बोलायचं आहे का?
हा, माझे खूप फोटोशूट केले मुलींनी आज. आणि माझी पण इच्छा होती का आपण हे काशी पातळ घालावं, नथ घालावी, थोडी ज्वेलरी घालावी आणि फोटो काढावे. कारण एकदा खूप वर्षापूर्वी जेव्हा माझी आई हयात होती तेव्हा माझ्या आईने एक साधं लुगडं घेतलं होतं. त्या लुगड्यावर मी फोटो काढले, ते फोटो पण मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि खूप माझ्या इच्छा पूर्ण केल्या माझ्या मुलींनी. आणि मोठी मुलगी आता येते दुपारी, ती उद्याच्या व्हिडिओ तुम्हाला तुम्हाला दिसेलच ती.
तर दीदी पण आज येणार आहे, जिजू येणार आहे, तिची लहानी देराणी आहे ती येणार आहे. तर आज मम्मी तुम्हाला कशी वाटली, आज मम्मीचा लुक कसा होता? तर आज ही मम्मीची एक इच्छा पूर्ण झाली का मम्मीचं एक रील्स व्हावं, फोटो व्हावे, शूट व्हावं छान, तर झाली ती मम्मीची एक इच्छा पूर्ण. म्हटलं अजून तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ.
हो हो. आणि प आधी परिस्थिती नाजूक असल्यामुळं मला काही एवढं जमलं नाही, पण जे जसे जसे आमचे दिवस पलटत गेले तस तसे मुलींचे पण विचार बदलले आणि पूर्ण मुली पण म्हणायला लागल्या, मम्मी आता आपली परिस्थिती थोडी चांगली झाली, तू पण आता बदल थोडीशी. तर मला सगळं मुलींनी बदलवलं आहे आता आणि माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात.
<laughs> तर तुम्ही बघा, आणि मम्मी पण आज खूप छान आणि चेहराही मम्मीचा खुलून झालेला आहे. थोडंसं मम्मीला काल नरम गरमच तब्येत होती, पण आज जरा
कामावर गेली ना, पाण्याने भिजली मी थोडी, तर त्याच्यामुळे थोडी तब्येत माझी खराब होती.
हां
तर कामा करून का होईना आपली इच्छा पूर्ण होते ना. आपण स्वतः जरी काम केलं आपल्या जीवासाठी, हाऊस करण्यासाठी, तर ती योग्य आहे ना. आपण बी स्वाभिमानाने जगू शकत शकतो ना.
हां
एखादी स्त्रीला वाटतं का नाही बुवा एवढे हे करतात, शोक करतात, मग हा करायचं कधी आपण?
बरोबर आहे.
अरे शोक करण्यासाठी, आपले हाऊस करण्यासाठी वयाचं बंधन नसतं. आप
आणि ती तिचं स्ट्रगल करते, ती तिची हौस करते.
आणि मी कष्ट याच्यासाठी करते का माझ्या जीवाची आधी हाऊस झालेली नाही आहे. मुली पण बोलतात तू काम करू नको, पण मी का करते का मला थोडं राहायला चांगलं आवडतं. पहिल्यापासूनच आम्ही परिस्थिती जरी नाजूक होती तरी आम्ही क- वेगवेगळे असे कमी किमतीचे कपडे घालायचो, पण आम्ही सुंदर घालायचो. आणि कधी कधी कोणाचा विचार केला नाही का हे असं बोलल ते तसं बोलल, मी कधीच विचार केला नाही. पुढे चालत गेली, काम करत गेली आणि आताही आजही मी तेच काम करते. तर तुम्हाला हेच इच्छ सांगू इच्छिते की माझा आजचा व्हिडिओ लूक तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. काही बोलायचं असेल तर पण मला विचारा तुम्ही.
हां.
तर आज
तर मम्मी आज <laughs> जरा आज थकली पण, थोडीशी भूक पण लागलेली आहे मम्मीला. आम्ही बऱ्यापैकी आम्ही स्टार्ट सहाला सातला केलं होतं मेकअपला, मग आम्ही नऊ साडेनऊला फोटोशूटला गेलो. बराच वेळ झाला, आता बारा वाजत आलेले आहे. तर आता भूक पण लागलेली आहे. तर ताई स्वयंपाक करून गेली, आता आम्ही मस्त जेवणं करू. आणि आज खूप छान गोड दिसते मम्मी. मी मम्मीची खरंच नजर काढून घेणार आहे. मला मला माही मला माहिती आहे का खूप कमेंट्स येतील का मम्मीची नजर काढा. सिरियसली मी खरंच मम्मीची नजर काढून घेणार आहे का नजर नको व्हायला मम्मीला. पुढे आपले कार्यक्रम आहे घरात, तर म्हणजे मम्मी नको आजारी पडायला, मी खरंच नजर काढून घेईल. तर तर
तर आता आम्हाला व्हिडिओ एंड करायचा आहे. तर चला मुलांनो आपण
तर आज हे नातू आणि आजी मस्त व्हिडिओ एंड करणार आहे. तर हा आमचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.